उमरगा येथे मुस्लिम बांधवाच्या वतीनं गंगापूर घटनेच्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा. कोल्हापूरच्या विशालगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या छोट्या छोट्या वस्ती व गजापूर गावात गरीब मुस्लिम कुटुंबावर व धार्मिक स्थळांवर जातीयवादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा उमरगा तालुका मुस्लिम बांधवाच्या वतीनं सोमवारी उपविभागीय कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. मरकज मस्जिद येथून काळ्या फिती लावून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, विशालगड कोल्हापूर येथील गडावरील अतिक्रमण हटवण्याच्या कारणावरून जे नियोजित आंदोलन करण्यात आलं होतं, त्या आंदोलनात गडाच्या पायथ्याशी असलेल्या छोट्या छोट्या गावात जातीयवादी संघटनेच्या दहशतवादी गटाच्या लोकांनी एकत्र येऊन तेथील गरीब कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर भ्याड हल्ला करून तेथील मुस्लिम महिला, लहान मुलं, वृद्ध लोकांना अमानुषपणे मारहाण करून त्यांची दुकाने, घरे, चारचाकी आणि दुचाकी वाहनं यांची जाळपोळ केली आहे. धार्मिक स्थळांची मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली. अशा प्रकारच्या घटना कोल्हापूर आणि सांगली या भागामध्ये नेहमी घडत असून अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला लक्ष्य केलं जात आहे. मुस्लिम समाजावर हल्ले करणं, धार्मिक स्थळांवर हल्ले करून वित्तहानी करण्याचा प्रकार महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकर यांच्या कर्मभूमी राज्यामध्ये होणं निंदनीय आहे. या घटनेस कारणीभूत असलेल्या लोकांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, तेथील मुस्लिम समाज व धार्मिक स्थळं यांना संपूर्णपणे संरक्षण देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनावर माजी नगराध्यक्ष अब्दुल रज्जाक अत्तार, बाबा जाफरी, जाहेद मुल्ला, बाबा आवटी, प्राध्यापक शौकत पटेल, अमजद मनियार, वहाब अत्तर, अझहर शेख, मुर्तुजा मुंगले, युनुस मोहिउद्दीन, शमशुद्दीन जमादार, नदीम मुजावर, मुजीब इनामदार, समीर हाफिज बाब, हाफिज पिरजादे, राजू मुल्ला, अखिल जमादार, फैसल पटेल, ॲडव्होकेट SP Inamdar व मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.